नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण आहे <clears throat> traffic चे पोलीस आयुक्त मनोज पाटील साहेब यांच्यासोबत. तर आज आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया की पुणे शहराची जी ट्रॅफिकची जी काही समस्या आहेत, त्याचबरोबर ज्या सायलेन्सरच्या आवाजाच्या ज्या काही गाड्या आहेत किंवा ट्रॅफिकबद्दल ज्या काही समस्या आहेत, तसंच रोडला ज्या काही नो पार्किंगमध्ये गाड्या असतात त्याच्यामुळं अनेक लोकांना त्रास होतो, तर त्याच विषयावरती आज त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. तर साहेब, आपलं बी के पी मराठीमध्ये स्वागत, नमस्ते.
नमस्कार.
तर साहेब, आमचा प्रश्न, पहिला प्रश्न असा आहे की पुण्यामध्ये वाहतूक कोंडी ही नेहमीचाच विषय झालेला आहे. पुण्याचे जे चारही रस्ते आहेत, म्हणजे जसा हडपसर करून येणारा पुण्यात, तसंच साताऱ्यावरून येणारा, वाघोलीवरून येणारा किंवा मुंबईवरून येणारा हा जो रोड आहे, या रोडला नेहमी ट्रॅफिक होत असतं. म्हणजे पुण्यात जर यायचं आम्हाला, जर एखाद्याला उरळी कांचनवरनं जर पुण्यात यायचं म्हटलं तर जवळपास एक तास लागतो. तर ह्याच्यावरती नवीन समस्या, म्हणजे आता हा ही समस्या तर जुनी झाल्यासारखी झाली, म्हणजे पर्याय निघण आहे. तर आपल्या कल्पनेतून काय पर्याय त्याच्यावरती आहे का, काय म्हणजे काय नियोजन सुरू आहे का त्याचं?
आणि सर्वात महत्त्वाचं, पुण्यामध्ये पुण्याच्या क्षेत्रफळ जेवढं आहे त्याच्यापैकी सहा टक्के फक्त क्षेत्रफळ रस्त्यांमध्ये आहे. खरं तर हे दहा टक्के किंवा पंधरा टक्क्याच्या आसपास असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे व्ही सी रेशो ज्याला म्हणतात, व्हेकल टू कॅपॅसिटी रेशो, हा या सर्व मुख्य रस्त्यांवरचा एकच्या पेक्षा जास्ती गेलेला आहे. लेवल ऑफ सर्व्हिसमध्ये पुणे डी वरती गेलेले आहे. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर ज्या वेगानं वाढते त्याच्या कित्येक पटीने लोकसंख्या सुद्धा वाढते आणि वाहनांची संख्या सुद्धा वाढते. याच्यामुळं महत्वाचे रस्ते आहेत, त्या महत्वाच्या रस्त्यांवरती ट्रॅफिक कंजेशनची समस्या उद्भवते. सध्या शासनाकडून बऱ्याच प्रयत्नांना सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये मेट्रो असेल, रिंग रोड असेल किंवा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये सुधारणा करायला सुरुवात झालेली आहे. याला व्हायला काही वेळ लागणार आहे, म्हणजे काही वर्षाचा कालावधी याच्यासाठी लागेल. दरम्यानच्या काळामध्ये वाहतुकीचा स्पीड वाढवण्यासाठी वाहतूक शाखेने साधारण बत्तीस रस्ते पुण्यामध्ये आयडेंटिफाय केलेत. याच्यामध्ये बायपासचा एक रस्ता जो बेंगलोर मुंबईचा पकडला तर साधारण तेहतीस रस्ते आहेत. तर या तेहतीस रस्त्याच्या दोनशे एकसष्ट किलोमीटरवरती छोट्या छोट्या सुधारणा करून आहे त्या रस्त्याच्या रुंदीचा चांगला वापर कसा करता येईल आणि आहे त्या रस्त्यावरून ट्रॅफिक एफिशियंटली कसं जाईल याच्यासाठी वाहतूक शाखा आणि पुणे महानगरपालिका प्रयत्न करतोय. उदाहरणार्थ आता आपण म्हणलेला सोलापूर रस्ता, तर सोलापूर रस्त्यावरती आम्ही वाहतुकीचा वेग साधारण पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढवू शकलो आणि व्हेकलची जी संख्या आहे, म्हणजे याला व्हेकलची टोटल कॅपॅसिटी जी होती ती थोडीशी वाढवून आता त्याच रस्त्यावरून साधारण वीस टक्के जास्ती वाहनं प्रवास करताना आता दिसून येत आहेत.
आमचा असा प्रयत्न आहे की या रस्त्यांबरोबर बाकीच्या बत्तीस रस्त्यांवरती सुद्धा ज्या छोट्या छोट्या सुधारणा केल्या तर निश्चितच ट्रॅफिकला जोपर्यंत मोठ्या योजना येत नाहीत तोपर्यंत वाहतुकीचा जो खूप मंद झालेला वेग आहे तो वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
दुसरं एक साहेब असं की <clears throat> वाहतुकीमध्ये सुधारणा करत असताना आपल्याकडं जो स्टाफ आहे म्हणजे लोकांची जी संख्या आहे पोलीस कर्मचाऱ्यांची ही अपुरी पडते का दिवसेंदिवस?
नाही, बरोबर आहे. खरं तर ज्या वेळेला हजार वाहतूक पोलीस यांची निर्मिती झाली त्यावेळेला पुण्यामध्ये साधारण सत्तावीस लाखाच्या आसपास वाहन संख्या होती. आता ती संख्या जाऊन बहात्तर लाखाच्या आसपास पोहोचलेली आहे. वाहतूक पोलिसांची संख्या तेवढीच आहे. मी जसं आपल्याला सांगितलं की इन्फ्रास्ट्रक्चर हे पॉप्युलेशनच्या आणि व्हेकलच्या संख्येला मॅच नाही होऊ शकत, त्याचा ग्रोथ रेट हा नेहमी इन्फ्रास्ट्रक्चरचा कमी राहतोय. तसंच पोलिसांच्या संख्येबद्दलही आहे. पोलिसांची संख्या ही जशी वाहन संख्या वाढते तशी पोलिसांची संख्या वाढू शकत नाही. परंतु आम्ही आता वाहतूक पोलिसांच्या संख्येमध्ये वाढ करण्यापेक्षा आम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करून त्याला कसं कॉम्पेन्सेट करता येईल याचा सुद्धा प्रयत्न करतोय. याच्यासाठी पोलीस आयुक्तांनी I T M S यंत्रणेचा एक प्रस्ताव शासनाकडे सादर केलेला आहे. मला वाटतं टेक्नॉलॉजीचा वापर करून पोलिसांची जी संख्या कमी होते त्या संख्येचा किंवा त्याचं प्रमाण जे कमी होतंय याला कॉम्पेन्सेट करण्याचा प्रयत्न वाहतूक शाखेकडून किंवा पुणे पोलिसांकडून केल्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
साहेब दुसरं एक असं की वाहतुकीला म्हणजे बेकायदेशीर वाहतुकीला लगाम लावण्यासाठी तसंच जनजागृती करण्यासाठी म्हणजे लोकांमध्ये जनजागृती आली पाहिजे, नियमाचं पालन केलं पाहिजे लोकांनी. सर्रास लोक नियम मोडताना दिसतात आपल्याला, किती वेळा कारवाई केली तरी तो माणूस पुन्हा पुन्हा नियम मोडतो. तर ह्याच्यासाठी जनजागृती मोहीम वगैरे काय आपल्या संकल्पनेत आहे?
नाही, बरोबर आहे. खरं तर वाहतूक समस्येसाठी ज्याला तीन इंजिनिअरिंग तीन ईज वापरले जातात, ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंग असेल, एन्फोर्समेंट असेल आणि एज्युकेशन असेल, या तिन्ही अंगाचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे रस्ते चांगले होत आहेत, रिंग रोड होत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर वाढतंय, याच्याबरोबर वाहतूक पोलिसांनी एन्फोर्समेंट सुद्धा सुधारलं पाहिजे. याच्यामध्ये जसं मी आपल्याला सांगितलं की आम्ही I T M एसचा प्रस्ताव शासनाकडे दिलेला आहे, याच्यामध्ये एन्फोर्समेंट अंतर्भूत आहे. म्हणजे आता पोलिसांनी तुमच्यावरती दंड करायच्या ऐवजी मशीन तुमच्यावरती दंड करेल, कॅमेऱ्याच्या माध्यमातून ही कारवाई होईल आणि याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती दंड वाढेल. या व्यतिरिक्त जेवढे वाहतुकीचे व्हायोलेशन संदर्भातली कारवाई गेल्या वर्षी होत होती त्याच्या साधारण तिप्पट कारवाई आता आम्ही करायला सुरू केलेली आहे आणि मला वाटते काही वर्षामध्ये निश्चितच काही दिवसामध्ये ही कारवाई अधिक वाढवण्याचा आमचा मानस आहे. चौपट कशी होईल किंवा कारवाई कशी वाढेल याच्याकडे वाहतूक पोलीस लक्ष देतात.
दुसरं एक साहेब असं की हेल्मेट सक्ती जी आहे मध्यंतरीच्या काळामध्ये लागू झाली होती, परत अजून ते थांबवलं गेलं, तर हेल्मेट सक्ती पुन्हा लागू होईल का पुण्यामध्ये?
नाही, हेल्मेटच्या बाबतीत जनजागृती करणं, इतर सर्व नियम आहेत ज्याच्यामध्ये आपल्यामुळे दुसऱ्याला धोका होतो असे जे नियम आहेत त्याची प्राधान्यानं कारवाई पोलीस करतायत. याच्यामध्ये रॉंग साईड असेल, ट्रिपल सीट असेल, सिग्नल जम्प करणं असेल, फुटपाथवर गाडी चालवणं, फुटपाथवर गाडी पार्क करणं, दारू पिऊन गाडी चालवणं, रॅश गाडी चालवणं, याच्यावरती कारवाई निश्चित पोलीस प्राधान्याने करतायत. हेल्मेट आणि सीट बेल्ट हे याच्यामुळे आपण स्वतःच्या जीवाला धोका अधिक पोचू शकता, त्यामुळे त्याच्या बाबतीत कारवाई आम्ही करतोच आहे, पण त्याच्याबरोबर जनजागृती सुद्धा करतोय की लोकांना प्रोत्साहित करतोय जेणेकरून ते हेल्मेट घालतील, स्वतःचा जीव वाचवतील आणि स्वतःच्या बरोबर त्यांचं कुटुंब सुद्धा आहे, त्या कुटुंबाचा सुद्धा त्यांच्यावरती अवलंबून असणार आहे, तर त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा तोटा होऊ नये किंवा त्यांना हानी होऊ नये याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
साहेब, शेवटचा प्रश्न असा की सिटीमध्ये आपण वावरत असताना आम्हाला म्हणजे पार्किंगची जागा दिसते, परंतु नो पार्किंग जिथं आहे म्हणजे नागरिकांना नो पार्किंगचा बोर्ड दिसत नाही आपला, त्याच्यामुळं जाणीव गाडी नो पार्किंगमध्ये लागले जाते आणि दंड आकारला जातो. तर अनेक नागरिकांचं मत असं येतं की तुम्ही याचा पण व्हिडिओ बनवा म्हणून मला बरेच जण फोन करतायत की आम्हाला नो पार्किंगचा बोर्ड दिसत नाही, तुमचा असा छोटा बोर्ड असतो लावलेला नो पार्किंगचा, मला जर तो बोर्ड दिसला तर मी तिथं गाडीच लावणार नाही, परंतु तो बोर्डच तुमचा दिसत नाही, तर ह्याच्यावरती काय आपलं?
नाही, हे आपण म्हणताय ते काही ठिकाणी योग्य आहे. वाहतूक शाखेतल्या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलंय की हे बोर्ड महानगरपालिकेकडून लावून घ्यावे जिथे इथं नाही आहे तिथे. परंतु काही कायद्यामध्ये असे प्रावधान आहेत की जिथं आपल्याला गाडी लावताच येत नाही, म्हणजे चौकात कोपऱ्याला गाडी लावणं हे अलाउड नाही, ब्रिजवरती गाडी लावणं हे अलाउड नाहीये, डबल पार्किंग करणं हे अलाउड नाहीये, जास्ती वेळ गाडीमध्ये बसून राहणं म्हणजे ज्याला नो स्टॉपिंग म्हणतात हे अलाउड नाहीये. तर या गोष्टीचा नागरिकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. तुम्ही चौकामध्ये, कोपऱ्यामध्ये, पुलावरती अशा जर गाड्या लावत असेल किंवा डबल पार्किंग करत असाल तिथे बोर्डची आवश्यकता नाहीये, तिथे गाड्या लाव लावू नये हे कायद्यामध्येच अंतर्भूत आहे. त्यामुळे तिथं बोर्ड नाहीये म्हणून मी डबल पार्किंग करेन किंवा कोपऱ्याला गाडी लावेन, माझी रिक्षा असेल ती कोपऱ्याला लावेन, तर तसं चालणार नाही. तिथं वाहतूक पोलीस कारवाई करतीलच, परंतु ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत तिथं त्या अडचणी दूर करणं हे सुद्धा गरजेचं आहे आणि या संदर्भामध्ये निश्चित वाहतूक शाखेतल्या सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
का काही जणांचं साहेब असं पण नागरिकांचं मत येतं की आम्ही इथं नो पार्किंग आहे पण आम्ही लावायची कुठं त्याचा सुद्धा बोर्ड लावला जात नाही की इथं गाडी लावा, असा बोर्ड असला पाहिजे.
खरं तर रस्ते रस्ते हे पार्किंगसाठी नाही आहेत. पार्किंगच्या जागा शहराच्या मध्यवर्ती भाग सोडून इतर ठिकाणी पार्किंगच्या जागा प्रत्येक आस्थापनेमध्ये दिलेल्या आहेत. रस्ते हे वाहनांसाठी आहेत आणि पादचाऱ्यांसाठी आहेत, तर त्याच्यामुळे रस्त्यावरती पार्किंग करणं याच्या संदर्भामध्ये थोडा विचार करणं गरजेचं आहे. पार्किंगला ऑफ स्ट्रीट पार्किंगच्या जागा आहेत महानगरपालिकेच्या बऱ्याच ठिकाणी आहेत, त्याचा वापर कुणीच करत नाही कारण रस्त्यावरती फुकट पार्किंग करता येतं. तर त्यामुळे मला वाटतं की नागरिकांनी सहकार्य करावं, जास्तीत जास्त पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करावा आणि याच्याबरोबर आपल्या गाडीमुळे दुसऱ्या वाहनांना अडथळा होणार नाही याची काळजी घ्यावी.
शक्यतो पुण्यातल्या नव्वद टक्के रस्त्यावरती आम्ही नो पार्किंग केलेलं नाहीये. त्या रस्त्याचा वापर करावा, तिथे पार्किंग करावं. पण पार्किंग शक्यतो जर आपल्याला ऑफ स्ट्रीट करता आलं, म्हणजे बघा, प्रत्येक व्यापारी आस्थापनांना साधारण सहा मीटरची जागा असते, त्याच्यामध्ये त्यांनी पार्किंग करणं गरजेचं आहे. प्रत्येक सोसायटी असेल त्याच्यामध्ये पाच टक्के पार्किंग हे व्हिजिटरसाठी आहे, तर तिथं केलं पाहिजे. रस्ता हा शेवटचा पर्याय आहे, त्यामुळे रस्त्यावरती पार्किंगसाठी अवलंबून राहणं मला वाटतं योग्य नाही.
साहेब, शेवटचा प्रश्न की पुणेकरांसाठी आपलं ट्रॅफिक बाबत काय आव्हान असेल?
नाही, पुणेकरांना माझी विनंती आहे की वाहतूक नियमांचं त्यांनी पालन करावं. ते आपल्यासाठी आहेत, दुसऱ्यांसाठी सुद्धा आहे, दुसऱ्याचे जीव सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. आपण सर्व नियमांचं पालन करावं, सिग्नल असेल तिथं थांबावं, सिग्नलचा आदर राखावा, वाहतूक चिन्हांचा आदर राखावा आणि याच्यासह सुरक्षित अशा प्रकारचं ड्रायव्हिंग करावं अशी अपेक्षा सगळ्यांच्याकडून.
तर हे होते आपल्यासोबत वाहतूक वाहतूक विभागाचे पोलीस आयुक्त मनोज पाटील साहेब. कॅमेरामन आकाश समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.